अण्णाभाऊ साठेंच्या साहित्य
अ, सर्वप्रथम अ, सम- साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करते. आज अ, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे इथं एकत्रित झालेलो आहोत आणि खरं तर ज्यांनी इथवा- इतिहास घडवलेला आहे त्याचा इतिहास वारंवार आम्हाला सगळ्यांसमोर आणावं लागतं. आणि आपण पाहत असतो की जयंती पुण्यतिथी करत असताना आपण अ, सगळे इथे येतात आणि एक एका प्रकारे जी नवीन पिढा, नवीन युवा पिढी आहे त्यांना एक संदेश देण्याचा हा प्रयत्न असतो की ज्या प्रकारे आपले वीर अ, अ, वीर अ, होऊन गेलेले आहेत त्याचा चांगला जिवंत उदाहरण म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारे म्हणा, पोवाडे म्हणा, नाटकांनी म्हणा, एक संदेश आणि एक चांगला देशभक्ती अ, आणण्याचा प्रयत्न केलेला होता. लोकांच्या जीवनामध्ये एक चेंज आणण्याचा प्रयत्न केला, एक अ, वेगळापण आहे की अ, त्यांनी आपल्या कलमला अ, जी अ, त्यांची वाणी होती त्याला हत्यार बनवून किंवा त्याला एक ढाल बनवून लोकांमध्ये एक नाविन्य आणण्याचा प्रयत्न केला. आणि आपण पाहू शकतो की अ, पिढोन पिढो तो चेंज तो अ, अ, ब- बघू शकतो. आणि असंच सांगायचं आहे की आपण त्यांचा सगळ्यांनी त्यांचा इतिहास अ, समजायला पाहिजे, त्यांचं जीवन आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि त्यातनं जे काही चांगल्या गोष्टी आपल्याला घेता येईल ते घेऊन आपण चांगलं एक समाजासाठी कार्य करता येईल हीच भावना आपण ठेवली पाहिजे.